माननीय डॉक्टर श्री विलासभाऊ पांगारकर यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यांना येऊन पुसतोया, अहो येऊन पुसतोया, आमचे साहेब विलास भाऊ नेता उठून दिसतोया, आमचे साहेब विलास भाऊ नेता उठून दिसतो.
राम राम मंडळी, मी आपली लाडकी गंगुबाई आणि आज आपण देतोय भाऊंना शुभेच्छा. भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही असंच यशवंत कीर्तिवंत काम पुढे करत राहा आणि आपल्या सगळ्या जनतेची तुम्हाला साथ आहेच आणि अशीच गावाची साथ असणार आहे, गंगूबाईची पण साथ आहे. हाय कडे मंडळी? हा, तर मग असंच पुढे चालू द्या. वाढदिवस इतका आनंदित जाऊन नववर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. बाजार समितीच्या संचालिका सौ सुरेखा ज्ञानेश्वर पांगारकर व पांगरी गावचे माजी सरपंच ज्ञानेश्वर भाऊ पांगारकर शुभेच्छा देताना.
आपण जर साखळी उपोषण धरलं तर मनोज भाऊ जरांगे उद्या उपोषण सोडतील आणि महाराष्ट्रातून सगळेजण साखळी उपोषण करते आणि सरकारला जाग आणतील आणि एक जा तो जगल ह्या दृष्टिकोनातून आम्ही हे हत्यार उपसलं आणि त्याला महाराष्ट्र साथ मिळाली. बनसोड सर असताना आम्ही मनोज भाऊला कायम प्रत्येक वर्षापासून कुठल्याही आंदोलनामध्ये साथ देताना आम्ही त्याला ताणून देते नाही. तो किती दवाखान्यामध्ये सलाईन लावून देत नाही, उपचार घेत नाही, शेवटच्या क्षणाला आमच्याकडेच ते आम्हाला राहत नाही आणि आमच्याकडेच तक्रार येते, आम्हाला तिथे जाऊन बसावं लागतं. कारण माणूस वाचला तर काही करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर फक्त बरेच राजकीय लोकांचे नाव घेता येतील, पण अशा हिरेचं नाव कोणालाच घेता येणार नाही. तो फक्त मनोज पाटील जरांगे या माणसाने हलवला देश, आणि ते कोणाच्या जीवावर तर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवावर. आज सगळ्या देवा शेतकरी हा देव आहे. शेतकरी नसता तर देव कोणी पाहिले असते, शेतकरी नसता मंदिरं कोणी बांधले असते. सगळ्यात श्रेष्ठ असेल तर शेतकरी श्रेष्ठ आणि नंतर सगळे त्यांचे समाज जे आदर्श घेतात, परमेश्वराचं नाव घेतात, सगळ्यांच्या अंगात परमेश्वर असतो, तो शेतकऱ्यांच्या अंगात असतो.
तो माणूस शेतकरी. लेकुरवाळा विठू घेत असे फाशी, रखुमाईला पेच सांगा जगू कशी, रखुमाईला पेच सांगा जगू कशी.
अरे आत्महत्या करतो, आत्महत्या करणारा आत्महत्या करून मोकळा होतो, पण त्याच्यानंतर जी माय माऊली मागे राहते ना, तिला एकटीला जे आयुष्य काढायचंय, त्या पोरांना बापाशिवाय जे आयुष्य काढायचंय, याचा विचार प्रत्येकाने समाजातल्या तरुणाने केला पाहिजे. म्हणून आत्महत्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आत्महत्या करण्यापेक्षा आपण लढायला तयार झालो पाहिजे. आपण आपला लढा चालू ठेवला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांसारखं एखादं नेतृत्व उभं राहिलं, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्या सोबत वीस तारखेच्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. ही रडायची नाही, ही लढायची वेळ आहे, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे बांधवांनो. इथं रमेश पाटील आले, कोणाकडे जात नाही, मंत्र्याकडे जात नाही, कोणाकडे जात नाही. किशोर भोये, काकडे, आमचे मच्छिंद्र घोरपडे, सगळे हे मंडळी. काय महत्व आहे इथे विलास भाऊंकडे आम्हाला यायला किंवा तुमच्या पांगरी गावामध्ये यायला? तर महत्व एक आहे की ज्याला म्हणतो आपण की ज्याचं देण्याचं आणि घेण्याचं माप सारखं असलं ना, तर तो माणूस सगळे प्रश्न सोडवू शकतो आणि तो माणूस समाजासाठी कामाचा असतो. आमच्या विलास भाऊचं देण्याचं आणि घेण्याचं माप एक तर आहेच आहे, पण घेण्यापेक्षा देण्याचं माप खूप जास्त आहे. आणि खरंच हे तुमच्या पांगरी नगरीच्या दृष्टीने भूषण आहे असं मी ह्या निमित्ताने जाहीर करतो बांधवांनो. हे फार महत्वाचं असतं. तुम्ही जर दुसऱ्याच्या सुखामध्ये आनंद शोधला तर तुमचा आनंद कधीच कमी होणार नाही, पण तुम्ही जर स्वतःमध्ये आनंद शोधला तर तो आनंद क्षणिक असतो, काही टाइमचा असतो, काही मिनिटांचा असतो. तुम्ही एक कार घेतली, तुम्ही खुश होता, आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या शेजाऱ्याने जर तुमच्यापेक्षा भारी कार घेतली की तुमचा आनंद संपला, पंक्चर. पण आपल्या कारकडे बघावं वाटत नाही त्याची मोठी असल्यामुळे. म्हणून तुलना करू नका, आपण आपलं सुखी राहा, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपला आनंद माना. दुसऱ्याच्या आनंदामध्ये जर आपला आनंद मानला तर आपल्याला कोणी दुःखी करू शकणार नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे सुख, तुका म्हणे सुख परावे सुखे. सुख कोणाला कशात आहे तर परावे सुखे, म्हणजे दुसऱ्याला सुखी करण्यात खरं सुख आहे. तुका म्हणे सुखे परावे सुखे, तया सुखा अंत पार नाही. त्या सुखाला अंत नाही, ते सुख कोणी तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. म्हणून असं सुख कुठेतरी तुमच्या आमच्यामध्ये आलं पाहिजे, आपल्या वाट्याला आलं पाहिजे. आणि असं तेव्हाच वाट्याला येतं ज्या वेळेस आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करत असतो. ते मराठवाड्याचं नेतृत्व करतात, याला कारण आहे की त्यांच्यामध्ये असलेलं दातृत्व, त्यांच्यामध्ये असलेलं सगळ्यांप्रती असलेलं प्रेम, जिव्हाळा. मी म्हणेल की छत्रपती शिवरायांनी जसं संघटन उभा केलं होतं तसं एक नवीन संघटन आपलं शेतकऱ्यांचं सुद्धा भविष्यात होईल, हे ह्या मी ह्या निमित्ताने सांगतो. प्रत्येक शेतकऱ्याने एक व्हा, एकत्र या. आमच्या सुखाची शेतकऱ्याची एकच गुरुकिल्ली आहे आणि ती म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणे, तो प्रत्येक शेतकऱ्याने वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, आणि त्या पद्धतीने तुम्ही आम्ही जर आंदोलन केलं आणि तो स्वामीनाथन आयोग जर लागू केला तर तुमच्या आमच्यामध्ये बदल होईल. नाही तर शेतकऱ्याची अवस्था इतकी वाईट आहे, एक तर पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, विकलं तर भाव मिळत नाही, आणि भाव मिळाला तरी पोराच्या लग्नामध्ये किंवा पोरीच्या लग्नामध्ये आणि पोराच्या आणि पोरीच्या शिक्षणामध्ये पैसा उरत नाही. म्हणून बांधवांनो, आजची परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या शेतकरी मुलाला शेतकरी सुद्धा पोरगी देत नाही. ते बी म्हणतो तिकडं बघा कोणीतरी चिकटलेलं कुठेतरी असं चालतं, म्हणतो कंपनीत चालतं, ते आठ तास काम केलेलं चालतं, पण इथला पन्नास एकरचा मालक नको. ही शेतकऱ्याच्या मुलांबद्दल भावना झाली आहे. ही जर बदलायची असेल तर चांगली लोक समाजात पुढे करा, चांगल्या लोकांचं नेतृत्व पुढे करा आणि निश्चितपणे आपण एकत्र या, आपले हात बळकट करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सगळं करून ठेवलेलं आहे. शेवटी एकच सांगेल, विलास भाऊंच्या नेहमी आपण वाढदिवसाला शुभेच्छा देतो, पण आज मी जाहीर पांगारकर खानदानाचे परिवाराचे मी आभार मानतो, त्यांच्या ऋणात व्यक्त राहू शकतो की एक विलास भाऊसारखा आमच्या संघटनेत पदाधिकारी मिळाला, सातत्य ठेवून समाजाचं काम केलं आणि आरक्षणाचा विषय हातात घेतल्यानंतर विलास भाऊ असेल, आम्ही असेल, आपण सर्व मंडळी असो, तो सुटण्याला सुरुवात झालेली आहे. ते सर्वात मोठं आमचं समाधान आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you, happy birthday to.
जय श्री. या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, मराठ्यांचं काळीज, यांनी आत्ताच डॉक्टर विलासभाऊ पांगारकर यांना कॉलद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत.